दक्षिण सोलापूरच्या विधानसभा मतदारसंघात यंदा सेनेची मशाल पेटणार, जिल्हाप्रमुख अमर पाटील यांची प्रतिक्रिया. आमची ही पारंपरिक जागा असल्याचे केले स्पष्ट. सोलापूर दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा आहे. ही जागा आगामी विधानसभा निवडणुकीत निश्चितच ठाकरे गट सेनेला सुटणार आहे आणि या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेने शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावेत, त्यांच्याच जीवावर आम्ही येथे मशाल पेटवणार असल्याचे प्रतिपादन ठाकरे गट सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केले. जिल्हाप्रमुख पाटील यांचा सध्या गावभेट दौरा पूर्ण झालेला आहे. उत्तर व दक्षिण सोलापूर तालुका शहरातील हद्दवाढ भागातील कार्यकर्ता संवाद बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. या मतदारसंघात सेनेचीच ताकद आहे, त्यामुळे ते आमचा दावा कायम राहणार असल्याचे सांगून म्हणाले की, माझे वडील तथा आमचे मार्गदर्शक रतिकांत पाटील आमदार असताना दक्षिण सोलापुरात वीज, रस्ते, पाणी व आरोग्यासह अन्य प्रश्न मार्गी लावलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. मी स्वतः पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समिती सदस्य म्हणून विकास कामे करताना शेतकऱ्यांचे प्रश्न सोपवलेले आहेत. मात्र गेल्या दहा वर्षात तालुक्यात भाजपचा आमदार असल्याने दक्षिण सोलापूरचा अपेक्षित विकास झाला नसून तो खुंटला आहे. आजही मतदारसंघात रस्ते, वीज, पाणी, आरोग्य आणि अन्य शेकडो प्रश्न सुटलेले नाहीत. आज जनतेला या समस्यांचा सामना करावा लागत आहे. आमदार पाटील यांनीच एम I D C नसल्याने बेरोजगार युवकांच्या पोटासाठी भटकंती सुरू आहे. येथील लोकप्रतिनिधींना एम I D सीसाठी प्रयत्न करून मंजूर केले होते, पण त्यांचा पराभव झाल्याने तो प्रश्न आजही सुटू शकला नसल्याचेही पाटील यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल सांगितले. सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागात आजही मूलभूत प्रश्न सोडवण्यात विद्यमान आमदारांना अपयश आले आहे. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांना जगणे असह्य झाले आहे. पिकांना हमीभाव नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे. हे सर्व समस्या सोडवण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आणि दक्षिण सोलापूरमध्ये ठाकरे गट सेनेचेच आमदार निवडून येणे गरजेचे आहे. जनतेने एकदा आपल्याला सेवेची संधी द्यावी, आपण निश्चितच मतदारसंघात कायापालट करू, असे त्यांनी शेवटी बोलताना सांगितले. यावेळी तालुका प्रमुख संजय पोळ, धर्मराज बगले, सदाशिव सलगर, वजीर शेख, परिणिती शिंदे, चंदू तामशेट्टी, महादेव जन्मले, अनिल साबळे, राहुल जन्मले आदी उपस्थित होते.